सरकारला विनंती आहे, कृपया मला हलक्यात घेतलं. आता चोवीस तारखेला तुम्ही पाहिलंय, धनगर जमातीला हलक्यात घेऊ नका. शांततेनं, संविधानिक मार्गानं याच्यामध्ये कायमचा तोडगा निघतो, ज्यामुळं धनगर जमातीवरील पंच्याहत्तर वर्षाचा अन्याय तर दूर होईलच, आदिवासींनाही काही त्रास होणार नाही. त्याच्यामुळं आता खूप झालं, देवाभाऊ तुम्ही दिलेला शब्द पाळावा.
अठ्ठावीसला ओबीसी मोर्चा बीडला, तेव्हा तुमचं ढोल वाजवा आंदोलन आहे. दोन तारखेला दसरा मेळावा आहे, तेव्हा तुमचं इथं स्वतंत्र दसरा मेळावा, पडळकरांचा वेगळा दसरा मेळावा, हाके वेगळा दसरा मेळावा, कसं बघता याच्याकडे? याच्यावर पण काही टीका होऊ लागली तुमच्या.
नाही, मी एकोणतीसला ढोलबाजाव आंदोलन सांगितलंय आणि अठ्ठावीसला कोणाचं आंदोलन हे मला माहित नाही. दोन तारखेला दसरा मेळावा आहे हे आता मला माहित झालं की बीडला ओबीसीची काहीतरी सभा आहे, परंतु माझ्या डोक्यात तसं काहीच नाहीये कुठल्या प्रकारचं. आणि तो दसरा मेळावा आहे, अडीच तीन कोटी धनगर समाज आहे. ओबीसी पण आपण म्हणतो पाच सात आठ कोटी धनगर ओबीसी समाज आहे. ते काय सगळे तिकडे जात नसतात, सगळे इकडे जात नसतात. म्हणजे बीडला जाऊन जाऊन किती लोक जातील? एक लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाख. उरलेले पाच कोटी लोक कुठं जाणार आहे? आता तुम्ही ते दसरा मेळाव्याचं म्हणावाला, तिथे किती लोक जाणार आहेत? एक लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाख. अडीच कोटी धनगर आहेत ना राज्यात. त्याच्यामुळं हे उग कोणी काही चर्चा करतंय, या चर्चांना काही अर्थ नाहीये. मी माझी लढाई धनगर जमातीच्या अस्तित्वाची, धनगर जमातीवर झाल्या अन्यायाची लढाई लढतो. याच्यामध्ये कसल्याच प्रकारचं किंतु परंतु नाही. परंतु तुम्ही म्हणताय ते खरं आहे, काही लोक याच्यात किंतु परंतु आणतात, ते आणतील. मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि माझी लढाई माझ्या लढाईवर फोकस करतो.
पडळकरांचा मेळावा किंवा त्यांच्या मागण्या ह्या राजकीय आहेत आणि तुमचे सामाजिक आहेत, यावर फरक आहे.
नाही, हे पहा, आता कुणी त्यांच्या मागण्या मला माहित नाही, माझी मागणी मला माहिती आहे. त्याच्यामुळे मी म्हणतो माझी मागणी कदाचित ते सुद्धा आता दसरा मेळावा घेतील, ते सुद्धा धनगर समाजाचे नेते आहेत, त्यांनी सुद्धा आरक्षणाच्या चळवळीत, आरक्षणाच्या लढ्यामध्ये काम केलंय. त्याच्यामुळं निश्चित तेही त्या ठिकाणी या आरक्षणाच्या बाबतीत बोलतील असं मला वाटतं.
ते सत्तेत आहेत दीपक
हा, एक गोष्ट ते
ते तरी ते आरक्षण मिळू शकत नाही. आपल्याला जे आंदोलन करायचं ते सत्ताधाऱ्यांनी.
हे पहा, सत्तेत ते जरी असले आणि समजा उद्या मी तर मी काल एक वाक्य बोललो की मी जरी मुख्य मुख्यमंत्री जरी असलो तरी तिथं मर्यादा येत असतात, पक्षाचे बंधनं असतात, त्याच्यामुळे आमचा रोष नाहीये. सत्तेतील आमदार असो, सत्तेतील पदाधिकारी असो, यांच्यावर आमचा रोष असण्याचं कारण नाही, कारण त्यांना मर्यादा आहेत, मी अगदी पहिल्यापासून म्हणतोय. परंतु ते समाजाचा आवाज बोलतात, समाजाविषयी बोलतात, हे समाजासाठी काही कमी नाही.
पडळकरांनी तुमच्या गाड्यात सहभागी व्हावं.
नाही, आता ते सहभागी आहेतच, फक्त ते कोणत्या रूपाने सहभागी होतात हा विषय वेगळा असतो. कारण तुम्ही ज्या बरोबर म्हणाले सत्तेचा पक्षाचा परिणाम होतो, तर या लढ्यामध्ये मी तरी आता असं मानतो की महाराष्ट्रातला एकूण एक धनगर प्रत्येक पक्षाचा नेता, मग तो सत्ताधारी पक्षातला असो की विरोधी पक्षातला, हे सगळे नेते मंडळी महाराष्ट्रातील सगळे जमात बांधव या लढ्यामध्ये शंभर टक्के सहभागी आहेत, यात काही शंका नाही.